त्यांचं सुद्धा आपल्या सर्वांच्या वतीने या सेवापूर्ती गौरव सोहळ्यामध्ये मनपूर्वक त्यांचे स्वागत आहे. पुष्पांच्या वृष्टीमध्ये आणि सनईच्या वाद्याच्या या सुरामध्ये अतिशय आनंदमय आणि हर्षोल्लासिक आणि भावनिक अशा वातावरणामध्ये तुळजाभवानीची धाकटे बहीण, ज्यांच्या पावन पदस्पर्शाने ही येरमाळा नगरी पावन झाली, ती माता येडेश्वरीच्या चरणी नतमस्तक आणि सर्व विद्यार्थीगण आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा
या ठिकाणी आप्पांचे आई वडील
मानाचा फेटा, मायेची शाल, मानपत्र आणि प्रतिमा या ठिकाणी भेट देऊन आदरणीय आप्पांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. आदरणीय आप्पांना पुढील आयुष्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून आपण या ठिकाणी आप्पांना शुभेच्छा.
खरं तर आजचा दिवस माझ्यासाठी आणि आमच्या कुटुंबासाठी भावनांनी ओथंबलेला आहे, कारण माझे वडील श्री अनिल रामेश्वर बारकुल सेवानिवृत्त होत आहेत, ज्यांनी कामात प्रामाणिकपणा, नात्यात आपलेपणा आणि जीवनात साधेपणा जपला. त्यांनी सिद्ध केलं की माणूस पदाने नाही तर कर्तृत्वाने मोठा होतो. आज त्यांच्या सहकाऱ्यांमध्ये, मित्रपरिवारात आणि समाजात त्यांना जे प्रेम आणि सन्मान मिळत आहे ते पाहून मला त्यांचा मुलगा म्हणून खूप अभिमान वाटतो. वडिलांनी केवळ आपल्या जबाबदाऱ्या पूर्ण केल्या नाहीत तर अनेकांना मार्गदर्शनही केलं.
वाटलं काही बोलावं. खरं तर शिक्षण क्षेत्रात मामापासून आमचं घर जोडलं गेलं आहे. तोच वारसा दाजीने पुढे चालवला आहे. शाळेत सगळ्यांना मुलांना तळमळ शिकवण्याची त्यांची धडपड असायची. विद्यादान व्रत अंतरीने ओढीने त्यांनी चालू ठेवले होते. कितीतरी विद्यार्थी त्यांना हातून घडून गेले. खरा शिक्षक देशाचा भविष्य घडवतो म्हणतात. दाजीने तोच प्रयत्न केला.
जिल्हा शिक्षक पतसंस्थेचे माजी अध्यक्ष, जिल्हा शिक्षक संघाचे उपाध्यक्ष आदरणीय अनिल अप्पा बारकुल हे सेवानिवृत्त होत आहेत.
ते शुभेच्छा द्यायला आणि भेटायला एवढी शिक्षक मंडळी आलेत, म्हणजे मी उगाच डॉक्टर झालो, कारण आम्हाला डॉक्टर चांगलं म्हणतच नाही का एक दुसऱ्याला.
जर कुठला पेशंट चुकून ह्या डॉक्टरचा त्या डॉक्टर, त्याला काय कळतंय, तिकडे कशाला गेलता. पण आज तुमच्याकडे बघितलं की वाटतंय की इतकी प्रेम करणारी प्रचंड माणसं जर पाठीमागं असतील तर नक्कीच आमचा रस्ता चुकला का आप्पा. तसं आप्पाकडे बघितल्यावर बऱ्याच गोष्टीत रस्ता चुकल्याची जाणीव पुन्हा पुन्हा होते. जेव्हा काहीच नसताना येरमाळ्यात पहिलं पाऊल ठेवलं, मला डॉक्टरकीचं काहीच कळत नव्हतं, तेव्हा भाऊ आप्पा इंजेक्शन आणि सुई घेऊन माझ्याकडे यायचे की मला इंजेक्शन द्या म्हणून. म्हणजे मला कुठलं इंजेक्शन द्यावं ह्याचा विचार सुद्धा करायची गरज नव्हती. आणि वरून फी बी सगळ्यापेक्षा 2 पैसे जास्त. म्हणजे माझं पेशंट म्हणून बी, पाहुणे म्हणून बी आणि एक मित्र म्हणून बी. सगळ्यात शेवटचं महत्वाची एक आप्पाकडे बघितलं की विश्वासच बसत नाही की हे माणूस आता सेवानिवृत्त झालाय. म्हणजे परवा दिवशी दाढी करा आम्ही दोघं एकत्र भेटला हो. आप्पाला म्हणलं, आप्पा एवढं तरुण काय, तुमचं राज काय आहे तरुण राहायचं? म्हणलं मी माझ्या कृतीतून जगाला सांगितलं माझ्या तरुण राहण्याचं राज काय आहे. पण तुम्ही नेमकं त्याच्या विरोधात होता, आता कसं काय?
जिल्हा परिषद शाळा येरमाळा आणि येरमाळा तालुका कळंब तालुका प्राथमिक शिक्षक संघ, बरोबर ना, यांच्या संयुक्त विद्यमानं आज या ठिकाणी प्राथमिक शिक्षणाच्या विद्यादानाच्या पवित्र क्षेत्रामध्ये 38 वर्षाचा कालखंड घालवून 21व्या शतकाला सामोरी जाणारी भावी पिढी घडवणारा आपला सहकारी अनिल बारकुल सेवानिवृत्त होतो. अगदी तालुका संघाला त्याचप्रमाणे जिल्हा परिषद शाळा येरमाळाला मानापासून धन्यवाद देईन की आजचा अनिल बारकुलचा कार्यक्रम तुम्ही जो घेतला तो आगळा वेगळा आणि दृष्ट लागण्यासारखा कार्यक्रम तुम्ही या ठिकाणी आयोजित केला. आप्पा, तुम्हाला मी विनम्रपणानं सांगेन, अरे आमदारांनी आणलेला हा एवढा मोठा हार किंवा जिल्हा परिषद शाळा येरमाळ्याच्या मॅडमनी तुम्हाला घातलेला हार जर बघितला तर एवढा मोठा गुलाबाचा हार तुमचं जेव्हा शुभमंगल झालं तेव्हा तुमच्या सासऱ्यांनी सुद्धा घातला नसेल. इतकं मोठं ज्या कार्यकर्त्यांनी तुम्हाला आप्पा दिलं, मी वस्तुस्थिती सांगतोय, अतिशयोक्ती नाही, याच्यामध्ये टाळीचाही विषय नाही, याच्यामध्ये हसायचाही विषय नाही. आप्पा होता का एवढा मोठा हार? मी खरं बोलतोय ना? अरे गुरुजींना नाही, मी खरं बोलायचं आहे.
आणि एक या कार्यक्रमाच्या निमित्तानं इथं बोलत असताना अनेकांनी सांगितलं, डॉक्टर तांबारेंनी सुद्धा सांगितलं, परवा दाढी करायला गेलो तिथं आमची भेट झाली. अरे आप्पाकडे आजही जर बघितलं तर आप्पा आजोबा हे सांगून पटणार नाही. आजही जसं चित्रपटसृष्टीमध्ये देवानंदचा काळ जो होता त्याला सदाबहार हिरो म्हणायचे, तसा अनिल आप्पा हा प्राथमिक शिक्षणाच्या क्षेत्रातला सदाबहार अनिल बारकुल आहे. सदाबहार, अगदी थकलेला नाही.